नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हा जो ऊस पाहताय तुम्ही, हे आमचा 4 एकरचा प्लॉट आहे. पाहू शकताय ऊस पडलेला आहे मित्रांनो. ही जी लागण आहे ही सप्टेंबरच्या सुरुवातीची लागण आहे, आडसाली ऊस आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातली लागण आहे, 1 ते 5 तारखेच्या दरम्यानची लागण आहे. पाहू शकता तुम्ही. आता मी हा ऊस दाबून घेतलेला आहे एका बाजूला, कारण आतमध्ये ऊस आहे सगळा, असं जाता येत नाही. पाहू शकता ऊस कसा आहे तो. अजून ह्याला जायला दिवाळीत म्हणजे पुढचा येणार सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कारखाने चालू झाल्यानंतर हा ऊस जाईल. मित्रांनो, माझे पूर्वीचे व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये मी जे सांगितलेलं आहे तीच खतं आणि तेच सगळं मी टाकलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमधून पाहू शकता तुम्ही ऊस, मला आत जाता येत नाही. 86032 जातीची व्हरायटी आहे. दोन कांड्यामधील अंतर पण तुम्ही पाहू शकताय किती व्यवस्थित आणि सुटसुटीत चांगलं पडलेलं आहे. मित्रांनो, ऊसाला जास्त काही करण्याची गरज नाही, वेळेवर करणं फार गरजेचं आहे. 4.5 फुटी सरी आहे. ह्याच ऊसाचे मी भरपूर व्हिडिओ केलेले आहेत अगोदर माझ्या चॅनलवरती. अगदी कमी बजेटमध्ये ऊस कसा येऊ शकतो. आणि तुम्हाला वाटत असेल हा ऊस पाहून मित्रांनो की हा ऊसाला भरपूर खर्च केला असेल म्हणून. मित्रांनो, जास्त काही खर्च केला नाही, पण वेळेनुसार खर्च केलेला आहे, थोडा थोडा खर्च केलेला आहे. आत पण असाच सेम ऊस आहे. सांगायचं तात्पर्य हेच आहे की तुम्ही जर वेळेवर सगळ्या गोष्टी केल्या तर ऊस चांगला यायला काहीसुद्धा अडचण नाही. पाण्याचं टेक्निक असेल, पाणी 8व्या दिवसाला मिळालेलं मित्रांनो. नंतर मी हा उन्हाळ्याच्या वेळेस मी ही पाईप टाकलेली आहे. पाहू शकता तुम्ही ऊस, कांडीमधलं अंतर आणि ऊस पण पाहू शकताय. मला एक साधारणतः ह्या ऊसाला एकरी 85 ते 90 टन ॲव्हरेज निघाला, हा माझा सरासरी अंदाज आहे आणि निघायलाच पाहिजे. 80 टनातून खाली काही येणार नाही, हे मी अगदी तुम्हाला 100% गॅरंटीने सांगेन. अजून ह्या ऊसाला 5 महिने बाकी आहेत, 5 ते 6 महिने. तोपर्यंत हा ऊस भरपूर आणखी मोठा होणार आहे. आता हा पडायला सुरुवातच झालेली आहे, लवकरच पडायला सुरुवात झालेली आहे. आणखी त्याला वेळ मिळणार आहे मित्रांनो. नाममात्र खर्च आहे, जास्त काही खर्च नाही. ऊस फोडल्याच्या वेळेस कसा काय काय टाकलेलं आहे, कोणती कोणती खतं, कोणतं कोणतं स्प्रे घेतलेला आहे. व्हरायटी 86032 आहे, 4.5 फुटी सरी आहे. हे सर्व ह्या ऊसाला केलेलं आहे. कमी खर्चामध्ये माझा एक व्हिडिओ आहे मित्रांनो, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती, की कमी खर्चामध्ये ऊस आपल्याला चांगल्या पद्धतीचं कसा आणता येईल, तर त्या पद्धतीचा हा मी ऊस आणलेला आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आतमध्ये चिखल आहे आता, त्यामुळे आतही असाच ऊस आहे. आमचा हा 4 एकरचा प्लॉट आहे पूर्ण.
कसं आहे, तुम्ही ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येऊ शकते की तुम्ही कांडीमधलं अंतर पाहू शकता, कांड्या किती लांबड्या लांबड्या पडलेल्या आहेत. ऊस पण पहा मित्रांनो, खर्च काही जास्त नसतो, पण वेळेवर तणांचा बंदोबस्त, पाणी 8व्या दिवशी देणे, ऊस व्यवस्थित फोडून घेणे, त्यावेळेस कोंबडी खत घालणे, ऊस नंतर मोठी बांधणी करताना थोडंसं कोंबडी खत, शेणखत असेल किंवा सुरुवातीला शेणखत असेल, नंतर कोंबडी खत असेल, पाण्याला जपणे, टॉनिक 1 2 3 घेणे, 19 19 असेल, 12 61 असेल, हे 12 61 फुटव्याचं काम करते, 19 19 असेल. परत खतं ज्यावेळेस आपण मोठी भरणी करतो त्यावेळेस खतं घालणं असेल, ह्या काय काय गोष्टी जर व्यवस्थित केल्या आणि ऊसाला थोडंफार लक्ष दिलं, ठिबक असेल तर अतिउत्तम. मित्रांनो, हे ठिबक नाही, हे तुटी सिस्टीम आहे, नंतर मी केलेलं आहे, ह्याला ठिबक टाकलेलं नाही, ठिबक टाकायचं होतं. आणखी एकदा व्यवस्थित तुम्ही बघू शकताय. दाखवण्याचा एवढाच उद्देश आहे की आम्ही काय कोणाचं टेक्निक वगैरे असं काही जास्त मोठ्या ह्यांचं ऐकून की खर्चात पडलेलं नाही, आमचं तेवढे खर्च केलेलाच नाही. खोटं बोलण्यात काही किंवा खोटं सांगण्याचं काही काम नाही. आम्ही आपल्या साध्या पद्धतीनं पण वेळेवर सगळ्या गोष्टी करून हा ऊस आणलेला आहे. बघू शकताय तुम्ही ऊस, तुम्हाला असं हे करून दाखवतो. माझ्या आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येईल की ऊस जर मनात आणलं तर ऊस कमी खर्चात पण वेळेवरती लक्ष दिल्यानंतर कमी खर्चात पण ऊस, आडसाली ऊस, मी आडसाली ऊसाचं बोलतोय, हे आडसाली ऊस आहे, आडसाली ऊस. आणि हे ऊस झालेत किती, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात लागणार मित्रांनो. सप्टेंबर ते सप्टेंबर त्याला 12 महिने होतील, 12 काय जास्त होतील. पुढच्या सप्टेंबरला तुटणार, म्हणजे आज सप्टेंबरला अजून 5 महिने बाकी आहेत. म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे, 9 महिने झाले त्या ऊसाला. पाहू शकताय. आता मी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त ऊस दाखवण्यासाठी आणि मागचे सुद्धा मी सगळे व्हिडिओ ह्याच ऊसाचे केलेले आहेत. मी जे काय काय करतोय तेच मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तोच ऊस मी तुम्हाला आज दाखवत आहे. खास मी आज शेतकऱ्यांना ह्यासाठी दाखवलेला आहे की त्यावेळेस ऊस पण तुम्ही पाहू शकताय कसा होता ते. अगदी मी सुरुवातीला दुसऱ्या 3 महिन्याचा असल्यापासूनचे व्हिडिओ टाकले त्यावेळेस ऊसाचे, आणि आज पण ऊस कसा आला आहे त्याच्यानुसार. त्यामुळं माझं एक शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे, जास्त खर्च केला म्हणजे ऊस चांगला येतो असं काही नाही. थोडंसं लक्ष दिलं आणि प्रॉपर त्या त्यावेळेस त्याला जर खतं दिली, त्या त्यावेळेस त्याची भूक भागवली तर ऊस चांगला यायला काहीसुद्धा अडचण नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.